जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे घरनिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे घरनिकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी बदला देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बदला नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे घरनिकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा बदला गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक 19मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाने गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे घरनिकी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या आदत किंग बदलाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.